महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. राज्य शासनाच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत आता प्रत्येक शेतकऱ्याचा आणि त्यांच्या शेतजमिनीचा एकत्रित माहिती संच तयार केला जात आहे. या डिजिटल उपक्रमामुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होणार आहेत आणि त्यांच्या शेती व्यवसायात अधिक पारदर्शकता येणार आहे. ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये तीन महत्त्वपूर्ण घटकांचा समावेश आहे. नंबर 1, शेतकरी माहिती संच. या अंतर्गत शेतकऱ्यांची संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि इतर महत्त्वाची माहिती एकत्रित केली जाते. ही माहिती शेतकऱ्याच्या डिजिटल प्रोफाईलचा पाया आहे. नंबर 2, हंगामी पिकांची माहिती. या भागात शेतकऱ्यांनी कोणती पिके घेतली आहेत, त्यांचा हंगाम कोणता आहे, पिकांची स्थिती काय आहे, यासंबंधी सर्व माहिती संकलित केली जाते. याद्वारे पीक विमा, शेतमाल विक्री आणि अन्य योजनांची अंमलबजावणी अधिक कार्यक्षम होईल. नंबर 3, भूसंदर्भित शेतांची माहिती. या माध्यमातून प्रत्येक शेतजमिनीचे भौगोलिक स्थान, त्यांचे सीमांकन, क्षेत्रफळ आणि जमिनीचे वैशिष्ट्ये यांची अचूक नोंद ठेवली जाते. यामुळे जमिनीशी संबंधित विवाद कमी होण्यास मदत होईल आणि सरकारी योजनांचा लाभ योग्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे काय? तर महसूल अभिलेखातील माहिती आणि शेतकऱ्याच्या आधार क्रमांकाची जोडणी करून प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या शेतासह एक विशिष्ट ओळख क्रमांक दिला जातो. त्याला फार्मर आयडी असे म्हणतात. हा क्रमांक शेतकऱ्यांची अधिकृत ओळख ठरणार आहे आणि सर्व सरकारी योजनांसाठी या क्रमांकाचा वापर केला जाईल. फार्मर आयडी तयार केल्याने शेतकऱ्यांना अनेक महत्त्वपूर्ण फायदे मिळणार आहेत. सरकारी योजनांचा सुलभ लाभ. फार्मर आयडीमुळे किसान सन्मान निधी, पीक विमा अनुदान, कर्जमाफी अशा विविध सरकारी योजनांचा लाभ त्वरित आणि सुलभ पद्धतीने मिळेल. दलालांचा हस्तक्षेप कमी होऊन थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBT अधिक कार्यक्षम होईल. अचूक भू अभिलेख. जमिनीशी संबंधित सर्व माहिती डिजिटल स्वरूपात उपलब्ध असल्याने जमिनीचे वाद कमी होतील आणि 7/12 उतार्यासारख्या महत्त्वपूर्ण कागदपत्रांमध्ये अचूकता वाढेल. विश्वसनीय ओळख प्रणाली. फार्मर आयडी शेतकऱ्याची अधिकृत ओळख असल्याने बँक कर्ज मिळवणे, पीक विमा दावे करणे, कृषी उत्पादने विकणे यांसारख्या कामामध्ये सुलभता येईल. घरबसल्या सेवा. कोणत्याही सरकारी कार्यालयात न जाता मोबाईलवरून सर्व प्रक्रिया पूर्ण करता येते, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचेल. भविष्यातील योजनांचा सहज लाभ. एकदा फार्मर आयडी तयार झाल्यावर भविष्यात येणाऱ्या सर्व शेतकरी कल्याणकारी योजनांचा लाभ सहज मिळू शकेल, कारण यापुढे सर्व योजना या आयडीशी जोडल्या जातील. शेतकऱ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि आपला फार्मर आयडी तयार करावा. 15 एप्रिल 2025 नंतर कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी हा आयडी अनिवार्य असणार आहे. त्यामुळे आजच मोबाईलवरून ही प्रक्रिया पूर्ण करा आणि डिजिटल शेतीच्या क्रांतीचा एक भाग बना. आज घरी बसून मोबाईलवरून फार्मर आयडी तयार करा आणि उद्याच्या प्रगतशील शेतीची पायाभरणी करा. तर आता बघूया की मोबाईलवरून फार्मर आयडी कसा तयार करायचा.
तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे फार्मर आयडी तयार करण्यासाठी शेतकऱ्यांना कोणत्याही सरकारी कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. ते स्वतःच्या मोबाईलवरून घरी बसूनच ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात. तर सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर जा, जिथे शेतकरी आयडीसाठी विशेष पोर्टल उपलब्ध आहे. मुख्य पृष्ठावर फार्मर हा पर्याय निवडा. Create New User Account या बटणावर क्लिक करा. आपल्या आधार कार्डाशी संबंधित E-KYC प्रक्रिया पूर्ण करा. यामध्ये आपल्या आधार क्रमांकाची प्रविष्टी करावी लागेल. आधारशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर आलेला OTP प्रविष्ट करा. व्हेरीफाय बटणावर क्लिक करा, जेणेकरून आपली ओळख सत्यापित होईल. यानंतर आपल्या शेतजमिनीची आणि वैयक्तिक माहिती स्क्रीनवर दिसेल. ही माहिती महसूल विभागाच्या अभिलेखावरून घेतली जाते. आवश्यकता असल्यास आपला नवीन मोबाईल क्रमांक जोडू शकता. त्यासाठी मोबाईलवर आलेला OTP टाकून नंबर प्रमाणित करावा लागेल. आपल्या ॲग्रीस्टॅक प्रोफाईलसाठी सुरक्षित पासवर्ड तयार करा. पासवर्ड आणि पुष्टीकरण पासवर्ड प्रविष्ट करून क्रिएट माय अकाउंटवर क्लिक करा. प्रोफाईल यशस्वीरित्या तयार झाल्यावर ओके करा. आता पुन्हा लॉग इन पेज उघडेल, जिथे आपला मोबाईल क्रमांक युजरनेम म्हणून वापरून लॉग इन करा. रजिस्टर ॲज फार्मर या पर्यायावर क्लिक करा. मोबाईल क्रमांक पुन्हा व्हेरीफाय करा. जर बदल करायचा नसेल तर नो वर क्लिक करा. आता संपूर्ण फार्मर आयडी फॉर्म उघडेल, जिथे आपले पूर्ण नाव, पत्ता आणि इतर आवश्यक माहिती अचूकपणे भरावी. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.